राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौकात शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी, तसेच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे विधानमंडळामध्ये रमी खेळत असून त्यांचा राजीनामा घेण्यात यावा, शेतकऱ्यांना खताचा पुरवठा उपलब्ध करून देण्यात यावा, या विविध मागण्यांसाठी जामनेर छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे राज्य सरकारची प्रतिकात्मक स्वरूपाची तिरटी तयार करत आंदोलन करण्यात आले. यावेळी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा निषेध करण्यात आला. या संदर्भात आज दिनांक 24 जुलै रोजी दुपारी 2 वाजता हे आंदोलन करण्यात आले. या संदर्भात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जामनेरचे तालुकाध्यक्ष दिलीप खोडपे व राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष विश्वजित पाटील यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
राष्ट्रवादीच्या वतीने आम्हाला मोर्चा काढायची वेळ आली, हीच दुर्दैवी वेळ. मोर्चा काढायची वेळ आली, हीच दुर्दैवाची गोष्ट आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, शासनाने ह्या फसवणूक सरकारने मोठ्या मोठ्या घोषणा केलेल्या, मोठ्या मोठ्या आश्वासने दिलेले, एकही पूर्ण केलेलं नाही. तीन तीनदा सांगितलेलं, 7-12 कोरा कोरा कोरा, खतं मिळत नाही, लिंकिंग शिवाय तर मुळीच मिळत नाही, वीज टायमावर मिळत नाही, सोलर पंप देऊ म्हणता सोलर पंप मिळत नाही. अशा या सगळ्या प्रश्नांसाठी जामनेरमध्ये अतिक्रमणधारकांचा कायमस्वरूपी तोडगा काढला जात नाही. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी हा मोर्चा आम्ही काढलेला होता की जेणेकरून झोपेचं सोंग घेणाऱ्या सरकारला जाग यावी.
नेमकं आंदोलनाचं स्वरूप काय होतं आज?
कर्जमाफी झालीच पाहिजे.
कशा पद्धतीने आंदोलन?
आंदोलनाचं स्वरूप हेच होतं की आम्ही मोर्चा काढला, तिरडी काढली, शासनाची प्रतिकात्मक तिरडी काढलेली, ती तिरडी घेऊन आम्ही मोर्चा काढला आणि इथे रस्ता रोको केला आणि आता यानंतर ही प्रतिकात्मक तिरडी आम्ही पेटवणार आहे.
जामनेरचं सध्या नाव खूप गाजतं आहे हनी ट्रॅपमुळे, तर तुमची काय नेमकी मागणी आहे?
मी आत्ताच सांगितलं, आणि त्यांच्याकडे ट्रॅपमध्ये आपण अटकतो, आपण त्याच चर्चेत अटकतोय. फक्त त्यांनी एकच काम करावं ना, नार्को टेस्ट घ्यावी, दूध का दूध पाणी का पाणी, खरं काय आणि खोटं काय, कोण हानी घेतंय आणि कोण ट्रॅपमध्ये सापडतोय लगेच सिद्ध होऊन जाईल.
या सगळ्यांमागे कुठेतरी मंत्री गिरीश महाजन असल्याचं नाव सध्या चर्चेत आहे, तर आपल्याला काय वाटतं नेमकं?
नाही, ती चर्चा असू शकेल. त्याचं कारण असं आहे, प्रफुल्ल लोढा पूर्ण जामनेर तालुक्याला माहिती आहे कुणाचा कार्यकर्ता होता, कुणाचा कार्यकर्ता आहे.
या हनी ट्रॅपमध्ये एकनाथराव खडसे यांचाही आरोप आहे, काय बोलणार यावर?
नाही, ते त्यांचे राजकीय विषय असतील, आम्हाला त्या विषयामध्ये जाणं नाही. आम्हाला आज फक्त शेतकरी आणि शेतकरी हाच महत्त्वाचा विषय.
महत्वाचा विषय म्हणजे शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे.
बस
4 दिवसात.
चला आणा.
पुढे बाकी थांबा थांबा इकडे.
चेडवा, हे
हो थांबा.
काय सांगणार, या ठिकाणी तुम्ही आज आंदोलन सरकारच्या विरोधात केलेलं आहे, नेमक्या काय मागण्या आहेत?
खरं म्हणजे आपण बघतो की आपण या ठिकाणी जामनेर तालुक्यामध्ये आज आंदोलन झालेलं आहे. खरं म्हणजे हा जामनेर तालुका म्हणजे जे शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून गेलेले म्हणवणारे गिरीश भाऊ महाजन यांचा हा जामनेर तालुका आहे की जे या जामनेर तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात. कारण मागच्या काळामध्ये त्यांनी वेगवेगळे आंदोलन उपोषणं या शेतकऱ्यांसाठी केलेले आहे, परंतु त्यांना शेतकऱ्याची आठवण ही फक्त विरोधात असतानाच येते. परंतु आज आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष की जे आम्ही शेतकऱ्याला मूळ पहिया मानतो, कारण आज शेतकरी म्हणजे आपल्या देशाचा मुख्य पहिया आहे आणि या शेतकऱ्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. कारण आज आपण बघतोय की महाराष्ट्रात जे अधिवेशन सुरू होतं त्या अधिवेशनाकडे शेतकरी आशेने बघत होता, काहीतरी त्याच्यासाठी मार्ग निघेल, काहीतरी त्याचे प्रश्न सुटतील, अशा चर्चा होतील. परंतु हे मंत्री हे जुगार खेळण्यात व्यस्त होते आणि या जुगारी मंत्र्यांच्या विरोधात त्याचप्रमाणे आज आपण बघतोय की जामनेर तालुक्यात 35 वर्ष झाले या ठिकाणी गिरीश भाऊ आहेत, पण इथे काहीतरी रोजगारासाठी ठोस कुठला तरी निर्णय या ठिकाणी झालेला नाहीये. त्यामुळे लोकांना इथे हातगाड्या लावून आपला स्वयंरोजगार उपलब्ध करावा लागतोय, परंतु या हातगाडीवाल्यांना सुद्धा या ठिकाणी काढलं जातंय, अतिक्रमणाच्या नावाखाली त्यांना इथून हाकललं जातंय. त्यांचा सुद्धा आज या ठिकाणी एक आमचा एक मागणी होती आणि अशा वेगवेगळ्या मागण्यांवर आम्ही आज सरकारचं एक प्रतिकात्मक एक दहन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि मी सरकारला या ठिकाणी आपल्या माध्यमातून एकच इशारा देऊ इच्छितो की लवकर आपण जर जागे झाला नाहीत तर येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पूर्ण जिल्ह्याभरात, मी युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष या नात्याने सांगतो की जिल्हाभरात आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी उभं करू आणि सरकारला धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आपलं नाव?
विश्वजित पाटील, युवक जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार.